माननीय उच्च न्यायालयाने जे आदेश दिले आहे, पण खरं तर आता लोकसभेच्या निवडणुकीच्या आचारसंहितेला 60-65 दिवस शिल्लक राहिले आहे. मागच्या वेळीचा जर आपण विचार केला तर मागच्या वेळी साधारण फरवरीच्या शेवटी किंवा मार्चच्या पूर्वी केव्हा तरी लोकसभा निवडणूक लागली होती, तर तसे तर 50-60 दिवसच शिल्लक आहे आचारसंहिता लागायला. त्यामुळे मला वाटतं निवडणूक आयोग काय दिशा घेतील मला माहिती नाही, पण आत्ता निवडणूक लावणे मात्र काही मी कोर्टाच्या कुठल्याही टिप्पणीवर टिप्पणी करणे योग्य नाही. पण जर आता विचार केला तर 60-65 दिवसाकरता नवीन निवडणूक लावणे किती संयुक्तिक आहे हे मात्र केंद्रीय निवडणूक आयोगाने बघितलं पाहिजे.
छत्तीसगड आणि मध्य प्रदेश नंतर आता पुन्हा भाजप ओबीसी कार्ड खेळत आहे अशा पद्धतीचं सध्या राजकीय वर्तुळात चर्चा आहे.
असं आहे की चर्चा वर्तुळात काही असेल, पण आमचा फोकस संघटना आणि सत्ता, सरकार आणि संघटन एकत्र करून समाजाच्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवण्याची आमची काम सुरू आहे. 3.5 लक्ष घरी एका लोकसभेत प्रवास सुरू आहे. 3.5 लक्ष घरी आम्ही संपर्क ते समर्थन अभियान राबवतो आहे. आणि या अभियानामध्ये विश्वकर्मा योजना, या अभियानामध्ये 18 पगड जाती 12 बोलतेदार, या अभियानामध्ये आम्ही मोठ्या प्रमाणावर सर्व समाजांना, म्हणजे मागासवर्गीय समाज, schedule tribe, schedule caste, OBC, open, सर्व समाजांना भेटणार आहोत. आणि मोदींच्या 9.5 वर्षाच्या कामाचं पत्रक एका लोकसभेत 3.5 लक्ष घरी आम्ही देणार आहोत. तशी योजना आम्ही तयार केली आहे. त्यामुळे OBC, Maratha, SC, ST या राज्यातल्या सर्व भटके विमुक्त जातीपासून सर्वांनाच आम्ही भेटतो आहे. त्यामुळे मोठं समर्थन आम्हाला मिळेल असं वाटतं.